Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
भाविक भक्तांच्या मांदियाळीत श्री.स्वामी समर्थ सेवा केंद्रात दत्त जयंती उत्साहात संपन्न. दिंडोरी प्रणित श्री.स्वामी समर्थ सेवा केंद्र, नदी वेसनाका, इचलकरंजी येथे श्री दत्त जयंती उत्सव उत्साहात संपन्न झाला. या श्री दत्त जयंती सोहळ्यावेळी हजारो भाविक सेवेकरी यांनी सेवा केंद्रात उपस्थिती लावली होती. दिंडोरी प्रणित श्री.स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग, नदी वेसनाका यांच्या वतीने श्री दत्त जयंती निमित्त 9 डिसेंबर ते 16 डिसेंबर या कालावधीत श्री गुरुचरित्र पारायण, अखंड नामजप, यज्ञयाग सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सोमवारपासून श्री गुरुचरित्र पारायण तसेच दररोज एक याप्रमाणे श्री गणेश याग, मनोबोध याग, श्री चंडीयाग, श्री गीताई याग, श्री स्वामी याग, श्री रुद्रयाग, श्री मल्हारी याग संपन्न झाले. तसेच सप्ताह कालावधीत संपूर्ण दिवसभर महिलांचे तर रात्रभर पुरुष सेवेकरी यांच्या वतीने अखंड प्रहरेची सेवा करण्यात आल्या. रविवार 15 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या सुविद्य पत्नी सौ रुपाली रवींद्र माने यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. सोमवार 16 डिसेंबर रोजी सत्यदत्त पूजन करून सकाळी 10:30 वाजता महाआरती होऊन सोहळ्याची सांगता होणार आहे. सप्ताह काळात श्री.स्वामी समर्थ महाराजांची त्रिकाळ आरती तसेच मानवीय जीवनातील विविध समस्यांवर आध्यात्मिक सेवेतून विनामूल्य मार्गदर्शन करण्यात येत आहे, असे आवाहन केंद्राच्या वतीने करण्यात आले आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.